जागतिकीकरणानंतर संपूर्ण जगातील कर रचना हळूहळू एक समान व्हावी अशी कल्पना जागतिकीकरणाच्या धोरण मसुद्यात मांडण्यात आली होती. त्यानुसार भारतातही जीएसटीच्या माध्यमातून वन नेशन वन टॅक्स सारख्या कल्पना प्रत्यक्षात येत आहेत. मात्र या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने मात्र नेमकी या उलट भेदभावाची भूमिका सातत्याने घेत राज्यातील उद्योग व वस्त्रोद्योगाच्या सवलत योजनांमध्ये विदर्भ मराठवाडा अनुशेषाच्या नावाखाली प्रादेशिक भेदभावाचं धोरण घेतलं. त्यात विदर्भ मराठवाड्यातील उद्योगांना सवलतीत झुकते माप, तर उर्वरित व विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील उद्योगांवर अन्याय करून प्रादेशिक भेदभाव केला व आजही हा अन्याय सुरूच आहे. दुसऱ्या बाजूला एकात्मिक वस्त्रोद्योग धोरणांतर्गत वस्त्रोद्योगातील सहकारी व खाजगी सूतगिरण्यांना सवलती देताना पण पुन्हा भेदभाव केला. सहकारी सूतगिरण्यांना वीज दरात प्रति युनिट 3 रुपये सवलत दिली जाते आहे, तर खाजगी सूतगिरण्यांना केवळ 2 रुपये सवलत दिली जाते. या भेदभावामुळे लाखो युनिट वीज वापर असलेल्या खाजगी सूतगिरण्यांना वर्षाला करोडो रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार पडतो व असमान पातळीवरच्या स्पर्धेमध्ये टिकणं मुश्किल होत आहे. राज्य शासनाने हा भेदभाव दूर करून एक उद्योग एक धोरण घेऊन समान न्याय द्यावा ही खाजगी सूतगिरण्यांची मागणी शासन दरबारी गेल्या 2 ते 3 वर्षांपासून प्रलंबित असताना मंगळवार दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत औद्योगिक समूह विकास योजनेअंतर्गतच्या क्लस्टरमधील धुळे व अकोल्यातील केवळ 2च खाजगी सूतगिरण्यांना सहकारीप्रमाणे 3 रुपये वीज दर सवलत द्यायचा अत्यंत चुकीचा व इतर खाजगी सूतगिरण्यांवर अन्याय करणारा निर्णय घेतला. या निर्णयाने राज्य शासनाने प्रादेशिक सहकारी खाजगी भेदभावापाठोपाठ खाजगीतल्या खाजगीत भेदभावाचं धोरण घेऊन आपल्या सापत्न भावाच्या व लहरी धोरणाचं प्रदर्शन केलं. अगोदरचे केंद्र राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे राज्यातील सर्व सूतगिरण्या प्रचंड अडचणीत असताना महागड्या वीज दरामुळे बंद पडण्याच्या मार्गावर असताना या भेदभाव धोरणाचा मोठा फटका वंचित खाजगी गिरण्यांना बसतोय. यामुळे स्वभांडवल व बँक कर्जांवर उद्योग उभा केलेल्या खाजगी सूतगिरणी धारकांमध्ये आपणास या राज्यात कोणीच वाली नसल्याची निराशेची व संतापाची भावना निर्माण झाली असून आपण महाराष्ट्रातून उद्योग इतर राज्यात घेऊन जायला पाहिजेत अशी संतप्त भावना या उद्योजकांनी व्यक्त केली. या सर्व परिस्थितीचा विचार करून राज्यातील सर्व सूतगिरण्यांसाठी समान सवलत धोरण घेऊन शासनाने नैसर्गिक न्यायाचे व वन स्टेट वन पॉलिसी धोरण घ्यावं अशी मागणी राज्यातील खाजगी सूतगिरणी संघटनेने मुख्यमंत्री व राज्य शासनाकडे केली आहे. किरण ताळेकर, संचालक, Maharashtra state private spinning mills association, Mumbai.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.